मराठी सिनेसृष्टीतील अतिशय हिट जोडी आज दोन मराठी दोन मराठी उत्तम कलाकार त्यांच्याविषयी चर्चा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. सात ते आठ मिनिटाचा हा व्हिडिओ राहणार आहे. मराठी जे जुने चित्रपट होते ते नक्कीच डोळ्यासमोर येणार आहे. म्हणजे ऐंशी नव्वदच्या दशकातील हे चित्रपट असणार आहे. त्यामुळे आठ मिनिटं नऊ मिनिटं तर तुम्ही नक्कीच देऊ शकता. चला सुरू करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. तर मराठी सिनेसृष्टीमधील अतिशय हिट जोडी म्हणजे अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे. आता तसं पाहिलं तर अशोक सराफ हे लक्ष्मीकांत बेर्डे यांना सिनियर आहे, परंतु जेव्हा यांची जोडी जमली तेव्हा एकापेक्षा एक असे कडक चित्रपट ह्या दोघांनी एकसाथ दिले. सांगायचं झालं तर नव्वदचं जे दशक होतं तर ह्या जोडीनं खरं गाजवलं. आताही जे नव्वदच्या दशकातील आहे त्यांना आताही हे चित्रपट आठवतात, या दोघांची जोडी आठवते. एवढे कडक चित्रपट ह्या दोघांनी एकसाथ दिलेले आहे. आता एक समीकरण सांगायचं झालं तर या दोघांची जोडी जर चित्रपटात असली, कोणताही चित्रपट असू द्या, मग कॉमेडी असू द्या किंवा सिरियस असू द्या किंवा वेगळा काही पॅटर्न असू द्या, ही जोडी जर चित्रपटात असली तर चित्रपट नक्की हिट व्हायचा. बॉन्ड पेपरवर लिहून घ्या, जवळपास चित्रपट हिटच व्हायचा. कितीतरी कितीतरी चित्रपट ह्या दोघांनी एकसाथ दिलेले आपल्याला, ते पण हिट. आता जर माहिती जर काढायची झाली तर जवळपास पन्नास ते साठ चित्रपट पन्नास ते साठ चित्रपट या दोघांनी एकत्र केलेले आहे. आता इथं एक चित्रपट एखादा हिरोला भेटला, एखाद्या कलाकाराला भेटला तर डोक्यात हवा जाती, एक चित्रपट भेटला तर. इथं यांनी फक्त जोडीनं म्हणतोय मी, वेगवेगळे तर बाजूलाच करा, परंतु जर जोडीनं विचार केला तर जवळपास पन्नास साठ चित्रपट ह्या दोघांनी एकसाथ दिले आणि हिट ठरलेले दिले. आता तुमच्या डोळ्यासमोर यांचे चित्रपट येणार आहे, म्हणजे यांची गाणी गाणी अतिशय हिट होती त्या दशकातील. या जोडींची गाणी जी होती, या दोघांची जोडी होती आणि त्यातील जे गाणे अतिशय कडक होते. त्यानंतर डायलॉगसुद्धा, स्टोरीसुद्धा, तर सर्व डोळ्यासमोर येणार आहे. कारण मी या जोडीचे चित्रपट, हिट चित्रपट तुम्हाला सांगणार आहे. आणि नक्कीच मला विषय माहिती आहे, आपला विषय वेगळा आहे की लक्ष्या मला घाबरायचा असं अशोक सराफ का म्हणाले, त्यांनी कोणत्या आठवणी ताज्या केल्या, त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, ते नक्कीच मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु आधी मी तुम्हाला त्या काळात नेतो, ते जे चित्रपट आहे त्याची नावं तुम्हाला सांगतो, नक्कीच तुम्ही त्या काळात जाणार. अतिशय हिट असे हे चित्रपट होते. तर या जोडीचा सगळ्यात पहिला कडक चित्रपट सांगायचा तो म्हणजे अशी ही बनवा बनवी. हा चित्रपट अतिशय गाजला, म्हणजे त्याची स्टोरी अतिशय कडक होती. त्यानंतर गाणी, सर्व गाणी गाजली, सर्व गाणी. नव्वदच्या दशकातील हा चित्रपट होता, कडक असा हा चित्रपट होता. त्यानंतर या चित्रपटातील सर्वच कलाकार सर्वच कलाकार एकदम गाजले. अशी ही बनवा बनवी कमाईमध्ये सुद्धा तेवढाच हिट ठरला. या चित्रपटानं सुद्धा कडक कमाई केली होती. तर अशी ही बनवा बनवी हा सुपरहिट चित्रपट. त्यानंतर जर आपण बघायचं झालं तर बाळाचे बाप ब्रह्मचारी, लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ यांची कॉमेडी. हा चित्रपट पाहिला नसेल तर एकदा नक्कीच बघा.
सुरुवातीला अतिशय कॉमेडी आणि नंतर थोडा सिरियस होतो, परंतु एकदम कडक बाळाचे बाप ब्रह्मचारी हा हिट चित्रपट आहे. त्यानंतर धूमधडाका, धूमधडाका हा चित्रपट सुद्धा त्या जोडीचा या जोडीनं खूप गाजवला. त्यानंतर जर बघायचं झालं तर एकापेक्षा एक, तर भरपूर असे हिट चित्रपट या जोडीने आपल्याला दिलेले आहे. आता जवळपास पन्नास ते साठ चित्रपट दिलेले आहे. प्रत्येकाची नावं घेत बसलो तर वेळच निघून जाणार आपली, त्यामुळे थोडक्यात चार पाच हिट चित्रपट सांगितले, परंतु नक्कीच हे सर्व चित्रपट या जोडीने गाजवले. आता तसं पाहिलं तर या दोन्ही कलाकारांनी वेगवेगळे चित्रपट सुद्धा केले. जर आपण पाहिलं तर यांची जोडी नसलेले चित्रपट जर आपण पाहिलं, आता अशोक सराफ यांचे चित्रपट घेतले तर पहिली शेर, दुसरी सव्वा शेर आणि नवरा पावशेर हा चित्रपट. त्यानंतर जर पाहिलं तर आयत्या घरात घरोबा हा चित्रपट. तर भरपूर वेगवेगळे चित्रपट पण दिले त्यांनी. म्हणजे जर आपण lakshmikant Berde यांची पाहायची असेल तर झपाटलेला, पछाडलेला, दे दनादन, भरपूर असे वेगवेगळे चित्रपट सुद्धा दिले. परंतु जोडी आणि जेव्हा जेव्हा हे जोडीनं आले तेव्हा चित्रपट नक्कीच हिट ठरला. आता हा जो मुद्दा होता की दोघांनी वेगवेगळे चित्रपट सुद्धा केले, तर त्याचं कारण एक प्रकारे पाहिलं तर सुपरहिट डायरेक्टर महेश कोठारे आणि सचिन पिळगावकर यांच्यातील थोडासा, प्रत्यक्षात आलेला नाहीये बाहेर, परंतु थोडासा हा वाद होता. आता ती जोडी अशी राहायची, महेश कोठारे आणि lakshmikant Berde यांचे भरपूर चित्रपट यायचे त्या काळामध्ये, आणि इकडे जर आपण पाहिलं तर सचिन पिळगावकर आणि अशोक सराफ ही जोडी राहायची आणि ह्या जोडीचे जास्त चित्रपट यायचे. तर ही वेगवेगळ्या जोड्या राहायच्या. तर या प्रकारे गटबाजी त्या दशकामध्ये आपल्याला या प्रकारे गटबाजी दिसली आणि याच जोडीजोडीनं चित्रपट तिथे आले. आता यामध्ये अजून एक कारण महत्त्वाचं ठरतं, ते म्हणजे lakshmikant Berde आपल्याला फार लवकर सोडून गेले. नाहीतर भरपूर जोडीनं आपल्याला अशोक सराफ आणि lakshmikant Berde यांच्या जोडीनं भरपूर चित्रपट आपल्याला दिले असते, परंतु आपल्याला आपले आवडते lakshmikant Berde फार लवकर सोडून गेले. त्यांनी हिंदी चित्रपट पण केले होते, परंतु जे मराठीतले चित्रपट होते ते खूपच गाजले आणि जोडीनं खरंच अशोक सराफ आणि lakshmikant Berde यांची जोडी खरंच खूप गाजली होती आणि भरपूर चित्रपट आपल्याला बघण्यास मिळाले असते. चला तर आता मूळ विषयाकडे वळूया. आपला जो विषय होता की लक्ष्या मला घाबरायचा, असं अशोक सराफ म्हणाले. एका मुलाखतीमध्ये अशोक सराफ यांनी हे वक्तव्य केलं की लक्ष्या मला घाबरायचा, तर त्यामागचं कारण त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला होता. तर अशोक सराफ त्या मुलाखतीत म्हणाले, लक्ष्या अतिशय टॅलेंटेड होता, त्याने झिरोतून सुरुवात केली होती आणि झिरोतून सुरुवात करणं एवढं सोपं नाहीये. झिरोतून सुरुवात करणं आणि एवढं यशस्वी होणं सर्वांनाच जमत नाही, पण त्याने ते करून दाखवलं. जवळजवळ पन्नास चित्रपट जवळजवळ पन्नास चित्रपट आम्ही सोबत केले. मी जेव्हा टॉपला होतो तेव्हा तो एंटर झाला होता, त्यामुळे त्याला एक सिनियरिटीचा आदर होता. त्याला माझ्यावर आदरयुक्त भीती होती. तो माझ्यासमोर कधीही फालतूगिरी करायचा नाही, कधीही वाकडं बोलायचं नाही.
काय धमाल करत असेल, पण मी असताना कधीच असं करायचं नाही. हा त्याचा चांगुलपणा आहे, त्याच्या स्वभावाचा हा चांगुलपणा आहे. त्यानं अगदी ते जपलं. सगळ्यांनाच ते जमत नाही. तो खूप टॅलेंटेड होता, डान्सही खूप छान करायचा. माझ्यासोबत त्यांनी पन्नास चित्रपट केले आणि माझ्याशिवाय आणखीन बरेच चित्रपट त्यांनी केले हिरो म्हणून. lakshmikant Berde यांनी भरपूर हिट चित्रपट आपल्याला दिले. कधी गंभीर भूमिका, कधी विनोदी भूमिका, सर्वच भूमिकेत ते आपल्याला दिसले आणि अतिशय उत्तम असे कलाकार होते. आपण जर पाहिलं तर झपाटलेला, पछाडलेला, धडाकेबाज, एकापेक्षा एक, थरथराट असे अनेक हिट चित्रपट त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. तर अशी आठवण अशोक सराफ यांनी एका मुलाखतीत सांगितली. अशोक सराफ यांचा नवीन चित्रपट येतोय, अशी ही जमवाजमवी या चित्रपटाचं नाव आहे. हिट ठरतोय भरपूर, रिलीज झालेला आहे. ट्रेलर पाहू शकता आणि चित्रपट तर तुम्ही नक्कीच बघू शकता. अतिशय विनोदी असा चित्रपट दिसतोय.
हा चित्रपट दहा एप्रिल रोजी रिलीज झालेला आहे. अजूनही हा चित्रपट सिनेमागृहामध्ये आहे. या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत तसं पाहिलं तर आपल्याला अशोक सराफ आणि वंदना गुप्ते हे दिसतील, परंतु भरपूर महत्त्वाचे कलाकार या चित्रपटामध्ये आहे. फुल कॉमेडी चित्रपट आहे, विनोदी चित्रपट आहे आणि सहकुटुंब सहपरिवार पाहू शकतो असा हा चित्रपट आहे. अजूनही हा सिनेमागृहामध्ये आहे. एकदा तर आपण हा चित्रपट नक्की बघू शकतो. सध्या तसं भरपूर मराठी चित्रपट येत आहेत आणि त्यामध्ये हा चित्रपट अशी ही जमवाजमवी अतिशय सुंदर असा चित्रपट आहे.
तर असा हा संपूर्ण किस्सा होता. नक्कीच तुम्हाला ही संपूर्ण आठवण, ही संपूर्ण माहिती आवडली असेल. नक्कीच लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि thanks या बटनाचा वापर दोन्ही जणांनी, ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनीही आणि ज्यांनी नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून thanks या बटनाचा वापर करा. धन्यवाद.